आणि वंचितच्या युतीचा फॉर्म्युला फेल गेल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. कारण मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचितची युती झाली. वंचितला सोबत घेऊन काँग्रेसला चांगली संख्या मिळण्याची अपेक्षा होती, मात्र मुंबईत तरी अशा पद्धतीचा फॉर्म्युला वर्क झालेला नाहीये. म्हणजे मुंबईत वंचितचा काँग्रेसला फायदा झाला नाही हे स्पष्टपणे दिसून येत आहे. मुंबईत काँग्रेसला चोवीस जागी यश मिळालं, मात्र वंचितला मोठं अपयश, पुन्हा एकदा अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. तर जुई, आपण बघतोय आता मुंबईतल्या सगळ्याच जागांचे निकाल हाती लागलेले आहेत, काय विश्लेषण कराल?
आपण पाहतोय सौरभ की मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंसोबत न जाण्याचा निर्णय हा काँग्रेसने घेतला होता आणि वंचितला सोबत घेऊन ही निवडणूक लढण्याबाबत ते ठाम होते. परंतु हा जो एक फॉर्म्युला झाला, ही जी एक आगळी वेगळी युती झाली, प्रयोग झाला युतीचा, तो प्रयोग फेल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचं कारण म्हणजे की वंचितला सोबत घेऊन आपले उमेदवार येतील अशी अपेक्षा काँग्रेसने दर्शवली होती. त्यापैकी जर आपण पाहिलं तर मग वंचितची तर एकही जागा मुंबईत आली नाही, परंतु काँग्रेसच्या चोवीस जागा ह्या निवडून आल्या. अशातच ज्या भागी किंवा ज्या प्रभागांमध्ये वंचितचं वर्चस्व जास्त होतं किंवा ज्या प्रभा-, प्रभागांमध्ये वंचितच्या मतांमुळे काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील असं वाटलं होतं, तिथे देखील काँग्रेसच्या नेत्यांचा पराभव झाला, काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभव झाला आणि यामुळे वंचितची साथ ही काँग्रेसला मिळाली नाही हे स्पष्ट झालं आहे. आधीपासूनच आपण पाहिलं जर मग वर्षा गायकवाड ह्या देखील काहीशा, अ, प-, त्यांना ही युती पटली नव्हती, परंतु दुसरा कुठला पर्यायही नव्हता, त्यामुळे युती करण्यात आली होती. परंतु हा जो युतीचा प्रयोग आहे तो मुंबईत तरी सपशेल फेल झालेला पाहायला मिळाला, कारण का वंचितमुळे काँग्रेसला भरा उभारी तर मिळाली नाही, परंतु फटका नक्कीच बसला. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.